मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू ते देवगाव फाटा महामार्गावर पाटोद्याहून सेलूकडे प्रवासी घेऊन बसचे मोरेगाव परिसरात मागील दोन्ही चाके अचानक निखळल्याने संभाव्य अपघात हा चालकाच्या सतर्कतेमुळे टळल्याने शाळकरी विद्यार्थ्यासह चाळीस प्रवासी बालंबाल बचावले आहे. ही घटना शुक्रवार अकरा जुलै रोजी सकाळी आठच्या सुमारास घडली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. पाथरी आगाराची बस क्रमांक एम एच वीस बी एल अकरा पंचवीस ही बस पाटोदा येथून शुक्रवार सकाळी नियोजित वेळेप्रमाणे विद्यार्थ्यासह चाळीस प्रवाशांना घेऊन सेलू येथे येत असताना वाटे देवगाव फाटा सेलू महामार्गावर मोरेगावजवळ अचानक उजव्या बाजूचे बसचे पाठीमागील दोन्ही चाके निखळली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेत बसचे चालक हनुमान सारूक यांनी बसवर नियंत्रण मिळवीत संभाव्य अपघात टाळला. मोठा आवाज होऊन बस थांबत असताना आतील प्रवासी भयभीत झाले होते. बसमधील वाहक गजानन खिस्ते यांनी प्रवासी खाली उतरले तेव्हा बसच्या मागील असलेले दोन्ही चाके निघाल्याचे लक्षात आल्यावर प्रवाशांनी मोठ्या संकटातून सुटका झाल्याने चालकास धन्यवाद देत समाधान मानले. या प्रकाराने पाटोदा मुक्कामी जाणाऱ्या जुन्या प्रवाशांना त्यावेळी घडलेल्या घटनेचे स्मरण झाले. सेलूहून पाटोदा मुक्कामी जाणाऱ्या बसचे वाटेत मागील एक टायर निघून पडले होते, पण बस पाटोद्यापर्यंत पोहोचली होती. हा सर्व प्रकार सकाळी सेलूकडे निघताना चालकास टायरची हवा तपासताना लक्षात आला तेव्हा बसचे टायर मोरेगाव रस्त्यात आढळून आले होते. आजच्या घडलेल्या या घटनेमुळे त्या घटनेचे अनेक जुन्या प्रवाशांना स्मरण झाले. राजहंस दूध म्हणजे ग्राहकांचा विश्वास. Narayani matching centre, Mondha, Selu.